एकदम छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरडई, मोठ्या मोठ्या आहे ना. पूजाच्या लग्नासाठी कुरडई केल्या आहे एवढ्या मोठ्या पातेल्याभर.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. छान असा मस्त कढईमध्ये ना गव्हाचा चीक गरम केला आहे. यामध्ये साजूक तूप आणि साखर टाकली होती गरम करताना. पूजानेच केला कारण तिला टिफिनला न्यायचा होता ना, तर सकाळी तिने चीक गरम केला आणि ती गेली. आज पण सकाळी आम्ही कुरडया केल्या, दोन दिवस कुरडया होत्या ना, तर तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही व्हिडिओ बघितलेच असेल या आधीचे. आमच्या सर्वांसाठी पण छान परत मी कांदे पोहे केले, कारण काल पण पोहे केले होते, आत्ताही पोहेच केले सर्वांसाठी. आणि गव्हाचा चीक पण छान मस्त गरम केलेला होता, तर तोही घेतला. आणि आज काही तुम्हाला कुरडई करताना व्हिडिओ शेअर केला नाही, कारण तीच प्रोसेस असते, त्यामुळे डबल डबल व्हिडिओ पाहायला कंटाळा येतो. आता छान मस्त तिखट कांदे पोहे आणि त्याच्यासोबत गोड असा गव्हाचा चीक. आणि आज माझी गणपती बाप्पा रोजच्यासारखे तुम्हाला दाखवते, मस्त दिसत आहे ना.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता घड्याळामध्ये सकाळचे वाजले आहे अकरा. आज अकरा वाजता व्हिडिओला सुरुवात केली आहे. काल पहाटे सुरुवात केली होती, कारण आज पण आपल्या कुरडई करायच्या बाकी होत्या ना. दुसऱ्या दिवशी पण मी तुम्हाला बोलली होती ना की दोन दिवस आपल्या कुरडई आहे. तर ह्या बघा, आज पण छान मस्त कडक ऊन पडलं आहे. सकाळी थोडंसं होतं ढगाळ वातावरण, पण आता कडक ऊन ऊन पडलेलं आहे आणि छान आता कालच्या इतक्याच कुरडई आज झालेलं आहे. आज पण मिस्टरांनी कुरडई मोजली, तर आज आहे ना दोन कुरडया एक्स्ट्रा झालेल्या आहे. <laughs> काल दोनशे ऐंशी होत्या, आज दोनशे ब्याऐंशी असं काही. तर मी ना चिक्के ना एक छोटी पातेली भरून काढून ठेवलेला आहे, कारण त्या चिकाच्या मला आहे ना कुरडई करायच्या आहे. रंगीबेरंगी पूजाच्या लग्नासाठी कुरडई करतो ना आपण, त्या लग्नात असतात बघा लाल, पिवळ्या, हिरव्या, निळ्या रंगाच्या, त्या कुरडई करायच्या आहे. तर त्याच्यासाठी मी ना थोडा चिक आहे ना काढून ठेवला आहे. तर म्हटलं चला तर सर्व काही घरातले कामं आवरल्यानंतर ते करणार आहे मी. तुम्ही कुठे न जाता व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
सकाळी उठल्यापासून तर बारापर्यंत आहे ना सर्व काही काम आवरून बराच थकवा येतो. तर आता थकवा घालवण्यासाठी ना छान अशी सोफ्यावरती रिलॅक्समध्ये बसलेली आहे. आणि हे गुलाब वॉटर आणलेलं होतं ना, मी चेहऱ्यावरती असं स्प्रे करते, म्हणजे चेहरा पण थोडा छान असा मस्त फ्रेश होतो. आणि दुपारच्या वेळेला आहे ना असं गरम होतं ना खूप, त्यामुळे ना असं गुलाब पाण्याचा फवारा मारला ना चेहऱ्यावर तर थोडं गारगार पण वाटतं मस्त.
चला आता माझा आहे ना थोडाफार आराम पण झाला. आराम करता करता सर्वांच्या कमेंट्सला रिप्लाय पण देत होते. तर त्यातल्या बऱ्याच त्यांच्या कमेंट्स वाचल्या मी की ताई रंगीत कुरड्या का नाही केल्या. तर सकाळच्या कुरड्या आहे ना करताना जरा धावपळ असते, घाई गडबड असते, त्यामुळे ना रंगीत कुरडई मी सकाळी केली नाही. आमच्याकडे पण लग्नाला रंगीत कुरड्या करतात रुखवत म्हणून. तर पूजाच्या लग्नाच्या कुरड्या केल्या मी व्हाईट कलरमध्ये, पण रंगीत कुरड्या आता करायच्या आहे. तर म्हटलं चला दोन दिवस कुरडई केली ना तर दुसऱ्या दिवशीच्या कुरड्यांमधला मी चिक आहे ना तो काढून ठेवला इथे पातेल्यामध्ये काढला आहे आणि कलर पण घेतलेले आहे. तर आता मस्त दुपारची वेळ आहे, निवांत आहे थोडंसं. तर आता इथेच शेगडीवरती करणार आहे, रंगीत कुरड्यांचा चीक शिजवणार आहे. तर सर्व काही बघत राहा व्हिडिओ. छान मस्त आपण पूजाच्या लग्नाच्या रंगीबिरंगी कुरड्या आज करणार आहोत. सकाळच्या कुरडईतला चीक आहे ना तो मी असा काढून ठेवला आहे, थोडाच काढलाय, खूप जास्त नाही काढला, कारण चीक आहे ना फुगतो ना, आणि रंगीत कुरडई खूप जास्त नाही करायची आहे, दोन दोन तीन तीन कलरमध्ये फक्त करणार आहे. तर हे बघा घट्टसर चीक आहे आणि त्याच मापाच्या पातेल्यामध्ये पाणी घेतलेले, पाणी थोडं जास्त गरम करणार आहे. आणि हे चार प्रकारचे चार कलर घेतलेले आहे. तर ग्रीन, येलो, ऑरेंज, रेड आणि व्हाईट कलर तर असणारच आहे. तर पाच कलरच्या कुरड्या होतील आपल्या. आणि ह्या पितळी सोऱ्या, तर ही चक चकती ना हीच टाकणार आहे. तर पितळी सोऱ्यानेच करणार आहे मी ह्या. चला आता, आणि गोट्या, गोट्या जरा मोठा आहे, सकाळी कुरडई केली ना त्याचा गोट्याच वापरते इथे मी, लाटण्याने पण करू शकतो, पण म्हटलं आहे गोट्या तर गोट्यानेच करते. मोठं ॲल्युमिनियमचं एक पातेलं ठेवलं आहे, आता यामध्ये ना पाणी टाकते. तर हे पातेलं भरून पाणी, पातेल्यामध्ये पाणी ठेवलं आहे, झाकण ठेवलं आहे. आता पाण्याला एक उकळी आणते, उकळी आल्यानंतर मग त्यामध्ये थोडंसं बारीक मीठ टाकेल. आणि माझा आहे ना स्टँड गेला आहे तुटून, ज्याला मोबाईल लावते ना मी तो स्टँड तुटला आहे, त्यामुळे हातात तर धरला आहे, पण आता कुरडई करताना कोणाला तरी बोलवावं लागेल मला. आता मी बघते कोणाला तरी व्हिडिओ काढायला, कारण राहुल आहे ना झोपलाय, खूप दमलाय ना, तर त्याला नाही उठू शकत. तर चला आता काहीतरी डोकं लावते.
पाण्याला छान आता उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर पाण्यामध्ये ना चवीनुसार थोडंफार मीठ टाकायचं आणि हे पाणी उकळल्यानंतर आहे ना आपल्याला थोडं पाणी काढून घ्यायचं आहे, कारण वाटलं तर नंतर हे पाणी यूज करता येतं, पण चीक पातळ व्हायला नको त्यामुळे. आता हा चीक आहे ना एका हाताने मी टाकणार आहे आणि दुसऱ्या हाताने घोट्याने फिरवणार आहे. अशा पद्धतीमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी मी माझ्या बहिणीच्या पुतणीला बोलवलं होतं, तर ती आली होती, तीच माझा कॅमेरा धरून आहे ना व्हिडिओ काढते. तर अशा प्रकारे हा चीक आहे ना मी आता पातेल्यामध्ये शिजवते. गरम पाणी होतं ना उरलेलं ते पण थोडंफार याला लागलं, जे मी काढलं होतं ते सर्व पाणी मी यामध्ये टाकलं आणि छान आता हा गव्हाचा चीक आहे ना असा मस्त शिजवून घ्यायचा एक पाच सात मिनटं, खूप जास्त पण नाही, कारण गव्हाचा चीक कमी आहे ना तर याला वेळ पण कमीच लागला.
एक पाच मिनिटात आहे ना चीक थोडा वाफू देऊ, तोपर्यंत बाहेर आहे ना काड व्यवस्थित करते मी. आणि इथे भांडे काढून ठेवले. चला
तर हे बघा पाच एक मिनटं आहे ना चीक छान असा मस्त वाफू दिला. आता चीक शिजलेला आहे आणि मी नॉर्मल थोडासा सैलच ठेवलेला आहे, कारण हात चोऱ्याने करायचे आहे ना तर खूप जास्त घट्ट चीक आहे ना दाबायला त्रास होतो त्यामुळे. तर आता मी ना दोन वाटीमध्ये हा चीक आहे ना अगदी थोडा थोडा काढून घेणार आहे, म्हणजे याचे चार भाग करणार आहे चिकचे, कारण चार कलर वापरणार आहे. तर आता सुरुवातीला मी पिवळा रंग वापरलेला आहे आणि फूड कलरच आहे हे सर्व, पण ही कुरडई आमच्याकडे कोणी खात नाही, फक्त डेकोरेशनसाठी असते, त्यामुळे थोडासा फूड कलर मी यामध्ये एक्स्ट्रा टाकलेला आहे. आणि ही कुरडई तळल्यानंतर हिचा रंग आहे ना आपोआप असा फेंट होतो. आता या कुरडई ना मी तळणार तर नाही आहे, फक्त पॅकेटमध्येच ठेवणार आहे, कारण तळून पण त्या काही कोणी खाणार नाही, फक्त रुखवत म्हणून डेकोरेशनसाठी ह्या कुरडई बनवल्या जातात लग्नामध्ये. तर चला आता ह्या सर्व काही कुरडईंचा चीक तुम्ही बघताय, मी असा मस्त कलर टाकून मिक्स केला आहे आणि सोऱ्यामध्ये भरला पण आहे. दुसरं भांडं खराब होऊ नये त्यासाठी मी ना त्याच भांड्यामध्ये ना चीक टाकला आणि त्याच्यात फूड कलर वापरला आहे ऑरेंज रंगाचा, म्हणजे आपली ऑरेंज कुरडई होईल ही. तर इथे दोन रंग आपले झालेले, आता रेड आणि ग्रीन कलर राहिलेला आहे. तर म्हटलं आधी हे करून घेऊ, कारण चीक आहे ना नंतर थंड पडतो. मी हातसोऱ्यामध्ये ना चीक भरला आणि कुरडई करायला घेतली, पण मला आहे ना पाहिजे तशी कुरडई काही जमत नव्हती हातसोऱ्याच्या सोऱ्याने, मला ती आवडत पण नव्हती, कारण जागीच ती खूप जाड जाड होत होती ना. पिवळ्या रंगाच्या कुरडया केल्या आणि त्यानंतर आता ऑरेंज रंगाची कुरडई करायची आहे. आणि चीक पण मी आहे ना थोडा कमी कमीच केलेला होता, फक्त सोऱ्या भरेल एवढा चीक मी बनवला आहे. आता ऑरेंज रंगाची कुरडई इथे मी टाकते. तर तुम्ही बघू शकता कुरडई टाकताना आहे ना अशी व्यवस्थित काही मला टाकता येत नव्हती, म्हणजे जमत नव्हती त्या सोऱ्याने मला असं वाटतंय, त्यामुळे मग मी ना त्या सोऱ्याने काही परत कुरडईच केली नाही. आता मी इथे ग्रीन आणि रेड हे दोन्ही पण कलर आहे ना बनवून घेतले. आणि आता ह्या बाकीच्या रंगीत कुरडई मी मोठ्या लोखंडी सोऱ्यामध्ये करणार आहे, कारण मला पितळी सोऱ्याने एवढं खास जमत नव्हतं. या सोऱ्याची मला प्रॅक्टिस पण आहे आणि सवय पण आहे, तर म्हटलं चला याने होते आहे की नाही बघू. तर तुम्ही बघू शकता याने छान अशी मस्त कुरडई जमली मला आणि दिसते पण छान. अशाच प्रकारे मी ना बाकीच्या पण कुरडई करून घेतल्या, कारण या मोठ्या सोऱ्याची मला सवय झालेली आहे, छोट्या पितळी सोऱ्याने मला काही त्या बराबर वाटत नव्हत्या. आता या ठिकाणी ना कार्डवरतीच हे कुरडया मी अशा सुकायला टाकते आणि जरा साईज मी ना छोटीच धरली आहे, खूप मोठ्या मोठ्या नाही केल्या, कारण त्या आहे ना थोड्या थोड्याच करायच्या होत्या मला, दोन दोन तीन तीन फक्त. तर अशा प्रकारे ना मी ह्या ऑरेंज रेड ग्रीन कलरमध्ये कुरडई बनवल्या आणि अशा मस्त इथे ना वाळत टाकल्या आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते कशा पद्धतीमध्ये मी ह्या कुरडई केल्या आहे. तर इथं बघू शकता तुम्ही काही चिक आहे ना मिक्स झाल्यामुळे ना त्याचा रंग वेगळाच बनला आहे आणि आपल्या ह्या पांढऱ्या शुभ्र कुरडई.
संध्याकाळची वेळ झाली, साडेपाच वाजले, चहा ठेवलेला आहे आणि कुरडाई पण छान मस्तपैकी वाळला आहे, थोडाफार ओलसर आहे, पण उद्या पण कुरडाईला परत ऊन द्यायचं आहे. आणि कालच्या कुरडाईवरती टेरेसवरती टाकल्या आहे त्या पण काढायच्या आहे. रंगीत कुरडाई पण मी केल्या, थोड्याशा छोट्या छोट्याच केल्या आहे, कारण जास्त मोठ्या नाही केल्या. खूप सारे भांडे निघाले होते <laughs> चिकाचे, सर्व कलरचे भांडे, खरकटे भांडे, अख्खे भांडे घासून काढले, बरंच काम होतं घरात. चला आता वरती टेरेसवरती जाते ताईंना चहा घेऊन.
कालच्या बनवलेल्या सर्व कुरडई इथे टेरेसवरतीच वाळत टाकलेल्या होत्या. दिवसभरच्या उन्हामध्ये कुरडई छान मस्त वाळली होती. कुरडईला खूप जास्त उन्हात पण ठेवायचं नाही, नाहीतर कुरडईचा आहे ना आपोआप भुगा होतो आणि तळल्यानंतर ती लाल होते. आता चहा पण झालेला होता, वरच्या ताईंना पण चहा दिला आणि हा मिरच्याचा आपला पसारा इथे पडलेलाच आहे.
सध्या आता मी ना या मोठ्या पातेल्यामध्ये हे सर्व काही कुरडई भरून ठेवणार आहे. आपल्या सर्व कुरडई ना बारा किलोच्या, तर काल मिस्टरांनी मोजल्या होत्या, दोनशे ऐंशी कुरडई झाल्या आहे. आणि तुम्ही बघू शकता कुरडई एकदम मोठ्या मोठ्या आहे. तर तुम्हाला मी कुरडई तळून पण दाखवणार आहे कुरडई कशी झाली आहे आपली. तर आता मी ना एक दोन कुरड्या तुम्हाला तळून दाखवते. मस्त कडकडीत वाळलेल्या आहे.
तेल पण तापलंय आणि ना थोड्या बारीक साईजच्याच कुरड्या काढलाय मी तेलामध्ये तळायला. आणि एक दोन कुरडईचे तुकडे तळून बघू आता तेल तापलं आहे की नाही. हे बघा तेल पण तापलंय, छान अशी मस्त कुरडई फुलून वरती आलेली आहे, एकदम पांढरी शुभ्र दिसते ना. आता तेल तापलंय ना, आपण आता यामध्ये कुरडई टाकून बघू. हे बघा छान अशी मस्त आपली कुरडई ना फुलली आहे,
एकदम छान अशा मस्त झाल्या आहे ना कुरडया. हे बघा इतकी भारी दिसते ना, खूप मस्त फुगली आहे. फक्त चारच कुरडई तळल्या आहे, पण पूर्ण ताट भरली गेली आहे. हे बघा एकदम छान अशा मस्त पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरडई, मोठ्या मोठ्या आहे ना. पूजाच्या लग्नासाठी कुरडई केल्या आहे एवढ्या मोठ्या पातेल्याभर. कालच्या कुरडया आहे या सर्व काही, आणि आज पण कुरडई केली तर ती सुकते बाहेर. मस्त झालाय कुरडया. आणि आता बऱ्याच ताईंचे आहे ना प्रश्न आलेली की ताई पूजाचं लग्न कधी करताय. याआधी पण मी सांगितलं होतं तुम्हाला एप्रिल मे मध्ये लग्नाची तारीख धरायला मला जमणार नाही, कारण त्याचं कारण पण मी सांगितलेलं आहे बऱ्याच जणांना. तरी पण मला प्रश्न येतात की पूजाचं लग्न एवढ्या लांबणीवरती का टाकलंय, खूप लांब करताय, लेट करताय. तर मला आता आहे ना तुम्हाला पूजाच्या लग्नाची तारीख सांगायची, डेट डेट तर काढलेली होती मी, पण म्हटलं सांगू एक वेळेस वेळ आल्यानंतर. तर आज ती वेळ आलेली आहे. आमच्याकडे लग्न ठरल्यानंतर आहे ना लग्नासाठी वडे करतात, कुरडई, पापड हे सर्व काही करतात. तर मी वडे तर करायचेच आहे, अजून वडे नाही केलेले, उडदाचे पापड पण करायचे. आता कुरडई झालेली आहे. तर तुम्हाला आहे ना मी पूजाच्या लग्नाची तारीख आज सांगणार आहे. तर पूजाचं लग्न आपण जसं की ठरल्याप्रमाणे दिवाळीनंतरच करायचं ठरवलंय. तर दिवाळीनंतरची
वीस डिसेंबर ही तारीख आपण तिच्या लग्नाची डिक्लेअर केलेली आहे, पण कोणाला सांगितली नव्हती आम्ही, नातेवाईकांमध्ये माहीत होतं, पण असं डायरेक्ट तुम्हाला आजच सांगते. पूजाच्या लग्नाची तारीख आहे वीस डिसेंबर, लक्षात ठेवा आणि लग्नाला नक्की या. सर्वजण कुरडई खायला पण या. आमच्याकडे लग्नाच्या दोन दिवस आधी पुरी कुरडई तळतात. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.